आताची सर्वात मोठी बातमी आहे, देशभरात मोदी सरकारने केलेल्या कामाची माहिती देण्यासाठी संकल्प रथ काढण्यात आलेत. परंतु हाच संकल्प रथ साताऱ्यातील दुधी गावात येताच ग्रामस्थांनी या रथावरील मोदी सरकार या नावाला विरोध दर्शवलाय. त्यामुळे ग्रामस्थ आणि सरकारी अधिकाऱ्यांमध्ये काही वेळ शाब्दिक वाद झाल्याचं पाहायला मिळाले. पाहूयात नेमकं काय घडलंय.
सांगतोय की.
तक्रार येते म्हणून सांगा ना.
सांगा. हा.
माणसांच्या मागणी आहे ना
भारत सरकार म्हणून लिहा
हो,
जनतेची.
लिहा की तुम्ही.
असं तो म्हणतोय.
आम्ही तुमच्या भावना आणि तक्रार पोहोचवणार, पण हे गावात
अहो नाही, आम्ही अजून आमच्या भावना
हो, पर्यंत नाही नाही
नाही.
तुमच्या पाया पडून सांगतोय.
नाही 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 मग ते सांगितलं की मी नाही करून देत, मी नाही करून देत.
हो.
भारत सरकारकडे लिहा.
काय सांगून प्रत्येक गावात येऊ चालला विरोध.
अहो भारत सरकार म्हणून लिहा, अजून सांगतोय.
हो, व्हिडिओ दाखवू का तुम्हाला?
हो,
व्हिडिओ दाखवू का तुम्हाला?
बा
माहिती बघितलं की ते बघूनच तुम्ही
आणि मग त्याच्यावर काय पाहिजे ना, त्याच्यावर शासनाने दखल घ्यायला पाहिजे होती का नाही?
ते व्हिडिओ बघूनच तुम्ही हे करताय, आले आमच्या लक्षात.
कधी घेणार आहे दखल?
नाही नाही नाही
ते अर्जुन एस टी गेल्यावर घेणार का?
आले आले लक्षात.
नाही. आम्हाला मिळत नाही असं आहे का? काय ठराविक लोकांना मिळतोय, मिळतोय का
आम्हाला मिळणार नाही का तो फायदा? आज आम्ही
हो, मिळणार.
आम्हाला? मग तेच की मग आम्ही म्हणतोय या.
आहे. त्यांच्या वैयक्तिक यातला कोण देत नाही.
हा,
तुमची जाहिरात करू नका, हे म्हणायचं जनतेला.
ऐका की आम्ही आम्ही सांगणार सांगणार पण आता तरी योजनांची माहिती सांगितली पाहिजे का नाही?
राहू दे इथं मग.
त्याच्या
नाही, आदेश आहे तो सरकार.
आदेश मग सर्वसामान्याला पोचवायला पाहिजे का नाही आदेश? त्यांचं काम आहे का नाही ग्रामपंचायतीचं?
सगळ्यांना माहित आहे.
अरे असं तुम्ही तक्रार जे काय असेल ते
हा,
हा, लेखी द्यायचं.
तक्रार नाही, मला निवेदन नाही ना.
कार्यक्रम होणारच.
हे होतच हो.
अहो अण्णा, तुमचं माझं काय आहे का? तुम्ही आहे का? मग तुम्ही लांब बसा, तुम्ही लांब बसा, तुम्ही लांब बसा.
तुम्ही लेखी द्या की.
मग मला लेखी आलंय का की बघ गावात कार्यक्रम असा असा आम्ही घेणार?
प्रत्येकाला लेखी कसं येईल?
मग ह्याने आम्हाला सांगायला पाहिजे का नको?
अहो,
आहे का? आहे का? तुम्ही जाहीर केलं का? फळ्यावरती जाहीर केलंय का की बाबा असा असा रथ येणार आहे बाबा? पाहिजे का नाही? माहिती पाहिजे का नाही ना?
समजुतीनं घ्या जरा. कुणाच्या एकट्याच्या नावाचं नाही.
ही माहिती तुम्ही ऐकून घ्या की तुम्ही तुम्ही तुम्ही
आता घरं मिळत आहेत, आयुष्यमान भारत कार्ड आमची स्वतः
त्यांचा मुद्दा समजून घ्या हो, त्यांचाही मुद्दा समजून घ्या.
नागरिकांना माहिती देणार आहे ना? नागरिक मुद्दा समजून घ्या तुम्ही.
ते काय म्हणतायत
मी त्यालाच की
हा
तुम्ही असं
उत्तर देतोय.
हा बरोबर आहे.
नाही उत्तर देत तुम्ही.
मग काय देतोय?
हा, आभासनी पटला मुद्दा
ते काय म्हणतात,
हम्म, काय?
आता.
ते काय म्हणतायत
हा
हम्म
तुम्ही भारत सरकार म्हणून द्या तिथं.
हा
हम्म
ते तुमचा त्यांचा मुद्दा तुम्ही जवळ भरकटावर
बरकटला
आपण त्या
घेताय.
हा असा
तांत्रिक गोष्टीत पडायचं नाही. अहो, गोरगरिबांचा फायदा किती होतो?
तांत्रिक नाही हो ते, तांत्रिक नाही, संविधानाला धरून आहे ते.
धरूनच आहे. हा, संविधानाला धरूनच आहे.
संविधान काय म्हणतंय?
हा,
हम्म.
भारत सरकार म्हणा ते म्हणतोय. तो तुम्हाला कुठे विरोध करतोय?
कशाला त्याला
विरोध नाही, अजिबातच नाही. हो,
मोदीला विरोध करतोय का?
काय म्हणायचं हे महत्वाचं नाही.
नाही ना, तुम्ही काय म्हणण्यापेक्षा तुम्ही काय आणलंय ते महत्वाचं आहे.
गरिबांच्या
आणलं काय केलं? हा
ती काय गरिबांच्या योजना
जनतेला तुम्ही काय
बरोबर आहे,
आहेत त्या.
दाखवताय ते महत्वाचं आहे.
ह्यांना कळलं. हा
जनतेला तुम्ही काय दाखवताय? तुम्ही पंतप्रधान आहात, त्यांना विरोध नाही यांचा.
आहात नाही, आमचं अजिबातच नाही, वैयक्तिक नाही.
तुम्ही अजून बी ते समजून घ्या. तुम्ही भरकटावताय.
शूटिंग नका करू. शूटिंग का करताय?
काय होतंय असू दे की आम्हाला बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे.
काय चुकीचं आमचं? आमचं काय चुकीचं आहे? जनता ही, अहो ही जनता आहे.
लोकशाही, हा जनता आहे, लोकशाही आहे.
मग ते तो काय म्हणतोय आणि तुम्ही काय सांगताय असं होत आहे ना.
काय? हा
तो त्याचा विषय तो आहे कसा आहे, तो काय म्हणतोय भारत सरकार लिहा
काय चुकीचं? हा बरोबर आहे. हा हो, लिहा, शंभर टक्के लिहा. हो,
आम्हाला आम्हाला जसं आम्हाला जसे आदेश आहेत ना.
लिहा बोलतोय. अहो तसं नसतंय हो.
लावा की तुम्ही
तुम्ही काय त्यांचं काय हे आहे का मग हे म्हणणार?
हो हो, कर्मचारीच आहे आम्ही.
जनता ही जनतेचं आहे, तुमचं नाही कोणाचं.
जनतेचं, तुमचं नाही, वैयक्तिक आहे का?
मोदीचं पण नाही त्यांचं म्हणणं आहे ते जनतेचं आहे ते.
हा हे हा
त्याला मिळालेली खुर्ची मोदीची आहे. मोदीची आहे का?
आहे का? देशाची आहे, जनतेने दिलेली आहे.
जनतेनं दिलेली आहे ती.
पण
हे म्हणतोय तो
हा,
आम्ही एक कर्मचारी म्हणून काय करू शकतो?
कर्मचारी. मग तुम्ही तो म्हणतोय ना तुम्हाला कोणी ऑर्डर दिली म्हणून.
मग तुम्ही वर हा ऑर्डर दिली,
बीडीओ
संविधानानुसार
मग लावा व्हिडिओ,
बीडीओ बीडीओ
चाला असं त्याचं म्हणणं आहे.
व्हिडिओ फोन लावा. मी म्हणतो
संविधानानुसार चाला.
नाही, त्यांचे वडील वारलेत आता कालच, त्यांना नाही.
सांगा बाबा असं असं. पण त्यांच्या वरची कोण असतील का ना अधिकार?
अहो का ते तेच म्हणताय.
आज हे दिलं असेल त्यांना लावा बस.
जे अधिकार आहेत का नाही त्याचाच वापर करा.
आमचं कुठं काय म्हणतंय?
ते कुठं म्हणतायत भारत सरकार काय लिहून आणलं ना ते ते तुम्हाला विचारतो.
हा? हा,
नाही,
हा कार्यक्रम कोणाचा आहे? केंद्राचा आहे ना?
देशाकडून आलंय, केंद्राकडून आलंय.
केंद्राचं आहे ना, शासनाचं आहे ना,
हा, मग केंद्राचा असू दे ना, काय असेल ती.
असं नका करू.
हा,
वैयक्तिक नाव कसं येणार?
वैयक्तिक कशाला नाव देताय तुम्ही?
कशाला घेताय, कशासाठी जाहिरात करताय?
नाही पाहिजे. हा, बरोबर आहे.
एवढा पैसा खर्च होतोय जनतेच्या, कशासाठी करताय आणि कुणासाठी करताय?
कशासाठी? हा, कशासाठी
आता काय
कुणासाठी करताय मला सांगा फक्त.
नाही? हो,
हे कुणासाठी?
नाही, मला बी नाही.
जनतेसाठी करताय ना?
जनतेसाठी ना.
मग जनतेचं नाव घ्या तिथं भारत सरकार म्हणून.
हा,
आम्ही नाही ते करू शकत, आम्ही कर्मचारी आहे.
नाही करू शकत तर तुम्ही बी काही येऊ नका ना मग ते म्हणताय.
नाही तर येऊ नका ना मग.
कार्यक्रम.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.